Audio Jungle.
श्री स्वामी समर्थ आज अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमामध्ये आहे आणि आज गुरुपौर्णिमेच्या इथं नेमकं केलेलं हे दर्शन करतात. भक्तांचे नकट लाईन आहे. भक्त आज जण भरपूर आहे आणि आज स्वामींच्या प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज मी अक्कलकोट स्वामींच्या मंदिरात आहे. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेमध्ये आज आपल्याबरोबर इथं विश्वासू आणि सदस्य भरत मामा शिंदे आहे आणि हे आपल्याला थोडी माहिती देतील. सकाळपासून आणि कालपासून दर्शनाचं भाविकांना कसं दर्शन झालं त्याबद्दल ते सांगतील.
श्री स्वामी समर्थ. आज 21 जुलै गुरुपौर्णिमा हा दिवस वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थानमध्ये अक्कलकोटमध्ये याला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरूंचे गुरु, सद्गुरूंचे गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्या भेटीसाठी स्वामींचे भक्त मुंबई, पुणे, महाराष्ट्रातून आणि आउट ऑफ स्टेटमधून सुद्धा असंख्य प्रमाणात आजच्या दिवशी येत असतात. त्यामुळं प्रचंड अशी गर्दी अक्कलकोटमध्ये होते. भक्तांची सोय करणं हे देवस्थानचं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमचे अध्यक्ष आदरणीय महेश मालक इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्वामी भक्तांची सोयीसुविधा करून देण्याचं काम देवस्थानतर्फे करत असतो. या ठिकाणी आज 5:30 वाजता, पहाटे 5:30 वाजता काकड आरती झाली. त्यानंतर 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि संध्याकाळी सेज आरती असते. अशा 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 प्रकारे या तीन आरत्या लोक उपलब्ध होतात आणि त्या आरतीसाठी प्रचंड गर्दी करतात. यासाठी इथं अक्कलकोट परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था 4-5 ठिकाणी केलेली आहे. यामध्ये हत्ती तलाव, भक्तनिवास, अन्नछत्र मंडळ, परत मल्लिकार्जुन मंदिर अशा पटांगणात आपण पार्किंगची सोय केलेली आहे. शिवाय भक्तांना जागोजागी पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांची सोय कशी होईल याचा विचार करून पार्किंग आणि इतर सुविधा देण्याचा प्रयत्न देवस्थान करत आहे.
सकाळपासून किती भक्त आले ते जरा आपलं सांगू शकता तुम्ही?
आज कालपासून, काल संध्याकाळी 6 वाजता पौर्णिमा सुरू झालेली आहे आणि आज दुपारच्या नंतर 4 वाजता संपणार आहे. त्यामुळे कालपासूनच, त्यात शनिवार आणि रविवारी हा सुट्टींचा दिवस असल्यामुळे प्रचंड अशी गर्दी स्वामी समर्थांना होत आहे. जवळजवळ 2.5 ते 3 लाख लोक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि त्यांची सोय करण्याचं काम देवस्थान अतिशय करत आहेत. याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट, महाराष्ट्र शासनाचे लोकही या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
तसेच चांगले त्यांनी माहिती दिली आणि आज गुरुपौर्णिमाचा बघता त्या चारी बाजूला भक्तांचा हे लोटात आणि आता प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर तसंच कॅमेरामॅन सागर. श्री स्वामी.
Audio Jungle.